हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवला आहे तुरीच्या दाण्यापासून मसाले भात. तर ते मी कसा बनवला आहे आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक जरूर करा. तर मी हा भात कसा तयार केलेला आहे मी ह्या तुम्हाला सांगणार आहे आणि ओल्या तुरीच्या दाण्यापासून. तर आता कसं आहे ना, थंडीचं मुळे थंडीमुळे तुरीचे शेंगा आणि छान याची रेसिपी होतात. तुरीच्या शेंगापासून त्याचे सोले काढून त्याच्या भाजी खूप काही गोष्टी होतात. तर तुम्हीसुद्धा असं भात तयार करू शकता. जर हा भात मी कसा तयार केलेला आहे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. सो प्लीज त्याला चालू करूया. तुरीच्या सोल्यापासून भात कसे तयार करायचे. आपल्याला लागणार आहे तुरीचे सोले, टमाटर, कांदा आणि कोथिंबीर आणि लसण. तर मी इथे घेतलेलं आहे आणि तिखट मीठ आपल्याला चवीनुसार. तर आज आपल्याला लागणार आहे जिरं आणि मॅगी मसाला. ह्या सर्व गोष्टी आपल्याला इथे लागणार आहे आपल्याला मसाले भात करण्यासाठी तुरीच्या दाण्यापासून. तर आधी मी शेंगा घेतल्या, शेंगाचे छान सोले काढून घेतले आहे भातासाठी आणि छानपैकी टमाटर, कांदा आणि जिरं ह्या सर्व गोष्टी मी पहिले माझ्याजवळ घेतलेल्या आहे, कापून वगैरे छान फ्रेश धुवून. आणि आता मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये तुम्ही पहिले जिरे जिरेची फोडणी घाला, कारण कसं आहे ना, भात जिऱ्याच्या फोडणीने खूप छान लागतो. आणि त्याच्यानंतर मी इथे कांदे टाकलेले आहे. कांदे छान कापून घेतलेले आहे. का कांद्याला थोडंसं लालसर येऊ देतपर्यंत शिजवायचं आहे छान क तेलामध्ये. त्याच्यामध्ये मी थोडेसे लसणाचे जे पाकळ्या असतात ना ते टाकले आहे. कोणाला खूप मसाले आवडतात तर तुम्ही मसाले लागत असेल याच्या व्यतिरिक्त तर तुम्ही ॲडव्हान्स म्हणजे टाकू शकता, पण मला कमी मसाल्यामध्ये आवडते म्हणून मी खूप कमी मसाले इथे वापरलेले आहे. तर त्याच्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. लसणाच्या पाकळ्या टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे चमच्याने. त्याच्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तिखट जे चवीपुरते. त्याच्यानंतर मी इथे हळद टाकलेली आहे आणि त्याच्या धनेपूड टाकलेली आहे थोडीशी. चवीनुसार तुम्हाला तुमच्या स्वादानुसार तुम्ही इथे टाकू शकता. जर तुम्हाला ह हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरचीचा पेस्टसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे मीठ. मीठ पण चवी अनुसार चवीपुरते टाका, तुमच्या टेस्ट अनुसार टाकावे ह्या सर्व गोष्टी. तर मी माझ्या टेस्ट अनुसार मी इथे सर्व यूज केलेलं आहे, तिखट, मीठ, हळद. आणि याच्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत जे टमाटरचे काप मी केलेले आहेत त्या त्याला पूर्णपैकी असं छान असं कापून घ्यायचं आहे आणि छान म्हणजे शिजू द्यायचे आहे ह्या सर्व गोष्टी कुकरमध्ये. आणि थोडंसं आपल्याला इथे काय करायचं आहे ना, पाणी थोडंसं टाकून द्यायचं आहे, कारण ते शिजणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि एक होऊन छान शिजतात ते. तर अशा पद्धतीने मी याला छान असे शिजू द्यायला ठेवलेले आहे गॅसवरती.
तुम्ही बघत आहात. तर याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, चांगलं शिजू द्यायचं आहे. कारण कसं आहे ना, भात पूर्ण व्यवस्थित शिजल्यानंतरही टेस्ट लागत असतो, असं लागत नाही. आणि आता कसं हिवाळा चालू आहे, त्याच्यामुळे ना तुरीच्या शेंगा खूप निघतात. त्याच्यापासून आपल्याला खूप विविध प्रकारचे भाज्या आणि म्हणजे खूप काही गोष्टी असं तयार करू शकता. मेथीचे, सोल्या मेथीची भाजी पण करता येते, सोल्या वांग्याची भाजी पण करता येते. आणखी अशा गोष्टी आहे की खूप सुंदर सुंदर आपल्याला याच्यापासून, तुरीच्या शेंगापासून, ओल्या तुरीच्या शेंगापासून आपल्याला बनवता येते. तर आज मी विचार केला की चला आपण आज भात तयार करू, सोला भात. तर मी याच्यामध्ये टमाटर टाकलं आहे, शिजू देत आहे. आणि त्याच्यानंतर आता जे सोले मी काढले होते शेंगाचे, ते शेंगाचे सोले छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकत आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आणि चांगल्या पद्धतीने शिजू द्यायचे आहे. असं शिजल्यानंतर कसं होतं ना, कलर येतो एक छान असा आणि व्यवस्थितपैकी शिजल्याने टेस्ट पण चांगली येते. तर याच्यानंतर मी चांगलं असं शिजू देत आहे याच्यामध्ये कुकरमध्ये. आणि कुकरमध्ये पुलाव खूप छान बनतो आणि हा veg pulao आहे, तुम्ही सर्व खाऊ शकता, असं काही प्रॉब्लेम नाही. आणि एवढा सुंदर लागतो या पुलाव, तुम्ही नक्की घरून बघू करून बघा. याच्यामध्ये मी यूज करत आहे मॅगी मसाला. मसाला मी मॅगीचा मला आवडतो आणि खूप तिखट असा नसतो, त्याच्यामुळे मी जास्त प्र म्हणजे मॅगीचा मसाला यूज करत असते सर्व भाज्यामध्ये. तर मॅगी मसाला मी इथे ॲड केलेला आहे, तुम्हाला लागेल एवढा. बरं, पहिल्यांदा जर तुम्ही यूज करत असेल तर कमी टाकून बघा आणि नेक्स्ट टाईम जर तुम्हाला आवडला सपोज तर तुम्ही जास्त यूज करू शकता. मी टेस्ट अनुसार मसाले इथे यूज करते. मला जास्त तिखट नको आहे तर मी थोडं फे फिका पद्धतीने करत आहे. त्याच्यानंतर मी इथे घेतलेला आहे तांदूळ. तांदूळला छानपैकी धुवून घ्यायचं आहे पाण्याने दोन तीनदा. छान स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ते तांदूळ धुतलेले ॲड करायचे आहे. छान असं ॲड केल्यानंतर छानपैकी चम्मचनी कालवून घ्यायचं आहे. कारण कसं आहे ना, छानपैकी एकजीव झालेला पाहिजे, त्याच्यानंतरच भात व्यवस्थित होतो. कारण कुकरला आपल्याला तीनदा हे करता येत नाही ना, कुकर एकदा लावला की तीनदा कालवता येणार नाही, म्हणून त्याला छानपैकी असं एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानी आणि मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे. कारण कसं बघत आहे तुम्ही शिजत आहे ते, तसं पण दाणे आणि तांदूळ चांगल्यापैकी एक हे झालेलं पाहिजे. छान चम्मचने कालवून घ्या आणि त्याच्यानंतर काय करा, पाणी टाकून द्या. पाणी कसं टाकायचं आहे तुम्हाला, तुम्ही गरम पाणी टाकला तर लवकरात लवकर भात होतो आणि टेस्ट पण छान लागतो. आणि जर तुमच्याकडे गरम पाणी करायला वेळ नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साधं पाणी ओतू शकता आणि खूप छान असं टेस्ट येते याच्यामुळे.
आपल्या अंदाजाने इथे टाकायचं आहे पाणी पण, म्हणजे तांदूळ किती, कोणत्या तांदळाला खूप पाणी लागतं.
आणि मी इथे जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी टाकत आहे, कोण्या तांदळाला कमी लागतं, म्हणून मी असं ठ ठराविक असं माप नाही सांगत आहे. तर तुमचे तांदूळ कसे किती पाणी लागते त्यानुसार तुम्ही पाणी इथे टाकायचं आहे. तर माझ्या तांदळाला खूप कमी लागतं पाणी, त्याच्यामुळे मी कमी पाणी असं टाकलेलं आहे. आणि हे तांदूळ आहे कालीमूछचे तांदूळ आहे, त्याच्यामुळे कसं पाणी याला खूप कमी लागतं आहे आणि खूप छान टेस्ट लागतो या भाताचा. त्याच्यानंतर मी याला कुकरचं झाकण छान लावून घेतलेलं आहे पाणी टाकल्यानंतर. याच्यानंतर आपण आता थोडा वेळ बघू आहे बघू याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वाट बघायची आहे ओन्ली. तुम्हाला इथे शिट्टे होण्याची वाट बघायची. मला फक्त तीन शिट्ट्या पाहिजे आहे. याच्यानंतर मी कुकर बंद करेल. तीन शिट्ट्या झालेल्या आहे, तुम्ही बघताय. त्याच्यानंतर मी कुकर बंद केलेला आहे. बंद झाल्यानंतर थोडा वेळ थंड नक्की होऊ द्या बरं, लगेच तुम्ही कुकरला ओपन करू नका. थंड झाल्यानंतरच कुकरला ओपन करा. बघा हे झालेलं आहे तुरीचा भात, सोल्याचा ओल्या तुरीच्या दाण्याचा भात असा झालेला आहे. तुम्हाला हा ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा. माझ्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला लगेचच भेटणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली पण मला नक्की कळवा, कारण मला तुम्ही जर कॉमेंट्समध्ये सांगितलं की ही रेसिपी तुम्ही करून बघितली आणि छान वाटली, टेस्ट वगैरे चांगली वाटली, तर मला पण आवडेल की नवीन नवीन रेसिपी तुमच्यापुढे दाखवायला, सांगायला. तर प्लीज मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत, अलग आणि चांगली अशी रेसिपी घेऊन येते मी. Bye bye.